काय सांगाल, महायुतीमध्ये आर पी आयला किती जागा मिळाल्या आहेत?
सर्वप्रथम मी अ, महायुतीचं आणि भारतीय जनता पार्टी रिपब्लिकन पक्षाचं मनापासून अ, अभिनंदन व्यक्त करतो. आगामी महापालिकेच्या निवडणुकीसाठी या एकशे अठ्ठावीस जागासाठी जागेमध्ये रिपब्लिकन पक्षाला अ, पाच जागा दिलेल्या आहेत आणि त्या पाच जागा हा मेरिटच्या बेसवरती दिलेल्या आहेत. जे येथील महत्त्वाचे पदाधिकारी आहेत, अ, शहराध्यक्ष मी असेल, चंद्रकांताताई असतील, सुरेश निकाळजे असेल, अ, धर्मपाल तंतरपाळे असतील अ, आणि कमलेश वाळके म्हणून असे एक पाच सीट्स आम्हाला या ठिकाणी दिलेले आहेत.
आज तुम्ही देखील उमेदवारी अर्ज प्रभाग क्रमांक सव्वीस मधून दाखल केलेला आहे, तर काय?
हा, मी पण या प्रभाग क्रमांक पंचवीस अ, वाकड ताथवडे पुनवळे या प्रभागामधून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया भारतीय जनता पार्टीच्या महायुतीच्या उमेदवार म्हणून ए बी फॉर्मसहित अ, फॉर्म भरलेला आहे.
आतापर्यंत आपण इच्छुक होतात, पण आता जवळपास तुमचा विजय निश्चित झालेला आहे, ए बी फॉर्म देखील दाखल झालेला आहे, तर काय आनंद वाटतो तुम्हाला? ए बी फॉर्म भरायला जाताना काय आनंद होतो?
अ, खरं सांगायचं म्हटलं तर एक सामान्य कुटुंबातील कार्यकर्त्याला एवढ्या भारत भारतातल्या एक नंबर पक्षाचं प्रतिनिधित्व मिळते, ही खरोखर माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याची आणि माझ्यासोबतच्या सवंगड्यांची सोबत्यांची हा खरा विजय आहे. हा ही जी ही हा हे जे तिकिटापर्यंतचा विजय आहे हा माझे सर्व कार्यकर्ते, माझे सर्व घरचे घर कौटुंबिक सखे सोयरे या सर्वांनी माझ्या मा माझ्या मागं गेली पंधरा वर्षापासून सातत्याने एकनिष्ठ राहिलेले आहेत आणि त्याचं फलित या ठिकाणी मला या तिकिटाच्या माध्यमातून मिळाले.
ज्यावेळी ए बी फॉर्म तुम्ही दाखल करत होता तर विकासाचं विजन आणि काय विकास करायचा काय होतं डोळ्यात?
ब- या वाकड ताथवडे आणि पुनावळेमध्ये जो विकास प का विकास कामं जे प्रलंबित आहेत ते विकास पा कामं करण्याच्या दृष्टिकोनातून व्यापक व्यापक विकास या ताथवडे वाकड आणि पुनावळे परिसराचा व्हावा. जे ट्रॅफिकचे मूलभूत प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, गटारींचा रोडचा प्रश्न असेल, हा नक्कीच या प्रश्न या प्रभागाला सुजलाम सुफलाम केल्याशिवाय माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता थांबणार नाही.
प्रभाग क्रमांक पंचवीस मधील सर्व मतदारांना काय आव्हान?
मी प्रभाग क्रमांक पंचवीसमधील सर्व मतदारांना आव्हान करू इच्छितो की या प्रभागामध्ये अतिशय भारतीय जनता पार्टीने अतिशय चांगला पॅनल दिलेला आहे. आमचे राहुल कलाटे असतील, श्रुतीताई रामभाऊ वाकडकर असतील, मी Kunal Wavhalkar असेल, रेश्माताई भुजबळ असतील, असा हा काम करणारा कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टी आणि रिपब्लिकन महायुतीच्या माध्यमातून तिकीट मिळालेलं आहे आणि नक्कीच या प्रभागाचा विकास होईल म्हणून सर्वांना नम्र आवाहन करू इच्छितो की या चारीच्या चारी सीट्स आमच्या प्रचंड बहुमताने निवडून द्यावे आणि नरेंद्रभाई मोदींचे देवेंद्र देवेंद्रभाई फडणवीस यांचे हात बळकट करण्याचं काम करावे.